नमस्कार, मी राजेंद्र Gurav आणि आपण पाहत आहात आपले आवडते यूट्यूब चॅनल Guravki. मित्रांनो, राज ठाकरे साहेबांनी काल मुंबईमध्ये त्यांचे जे पराजित उमेदवार होते त्यांची मीटिंग घेतली आणि त्यांची काय कारणं आहेत ती ऐकून घेतली. तसेच ते आज पुण्याच्या दौऱ्यावरती गेले आणि पुण्यामध्येही ज्यांचे पराभूत उमेदवार होते त्यांच्या पराभवाची कारणाची मीमांसा करण्यासाठी त्यांनी तिकडे एक मीटिंग बोलवली होती आणि त्यांनी त्यांची मतं जाणून घेतली. मित्रांनो, याचा अर्थ राज ठाकरे साहेब आजपासूनच किंवा कालपासूनच पुढच्या इलेक्शनच्या मोडमध्ये आलेले आहेत. त्यांनी बैठका चालू केलेल्या आहेत. ते आपल्याला माहितीच आहे की स्वराज्य संस्था, महापालिका, नगरपरिषद, नगरपालिका यांच्या निवडणुका होण्याच्या बऱ्याच बाकी आहेत. सगळ्यात मोठी म्हणजे मुंबई महानगरपालिकेची निवडणूक ही आता 2-3 महिन्यामध्ये, पुढच्या 2-3 महिन्यामध्ये लागू शकते आणि त्या मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीसाठी राज ठाकरे साहेब हे कंबर कसून मैदानात उतरतील असं वाटते. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे की भारतीय जनता पार्टी यांचा कल हा अमराठी. मी आज एक सोशल मीडियावरती एक पोस्ट पाहिली होती की मुंबईचा महापौर हा गुजराती असेल. मित्रांनो, जर असेच जर गुजराती जर मुंबई महापालिकेवरती आले तर मराठी अस्मिता किंवा जो मराठी माणूस आहे त्यांच्या अस्तित्वावरती धोका येऊ शकतो. म्हणून माझं आत्तापासून आव्हान आहे सगळ्याच पक्षातील ज्यावेळेला नगरसेवकांची उमेदवारी देण्यात आली तेव्हा सर्व पक्षातील लोकांनी मॅक्झिमम मराठी उमेदवारांना उमेदवारी द्यावी. आणि मी तमाम मुंबईकरांना आव्हान करतो की जे कोणी पक्षात कुठल्याही पक्षाचे जे मराठी उमेदवार आहेत त्यांना प्रचंड मताने निवडून या, जेणेकरून जो लोकांचा डाव आहे किंवा सोशल मीडियामध्ये आताच चाललं आहे की महापौर हा अमराठी असेल तर त्यांची जी मनिकामना आहे किंवा त्यांची मनीषा आहे ती मनीषा त्यांची इथेच चक्काचूर होऊन जाईल. दुसरी गोष्ट म्हणजे मी राज ठाकरे साहेबांना एक विनंती करेन की त्याने सगळेच, ते तर सगळेच मराठी उमेदवार उतरतीलच, तसेच पण भाजपचा काही नियम नाही, कारण भाजप हे सर्व धर्म समभाव किंवा सर्व जाती समक्ष अमराठी मराठी असा त्यांच्याकडे काही पकडा नाही आहे. त्याच्यामुळे भारतीय जनता पार्टी हे गुजराती लोक किंवा इतर जे परप्रांतीय आहेत त्यांना निवडणुकीमध्ये चान्स देण्याची दाट शक्यता आहे. त्याच्यामुळे जात पात न पाळता, धर्म न पाळता, मराठी ही एकच जात आहे, मराठा ही एकच जात आहे, महाराष्ट्रीयन आहोत, महाराष्ट्रीयनच हाच आपला धर्म आहे, असा विचार करून मुंबईतल्या सर्व जे तमाम मराठी आहेत त्यांनी मराठी उमेदवाराच्या मागे उभे राहून मराठी उमेदवारांना एक एक म्हणजे विथ थम्पिंग मेजॉरिटी त्यांना विजयी करून मुंबई महानगरपालिकेवरती मराठी महापौर बसवावा असं मी आत्तापासूनच आवाहन करतो. आत्ता जी विधानसभा किंवा लोकसभेच्या निवडणुका लागली त्या धर्मावरती लढवलेलं आहे. हिंदू धर्म वरती लढवला गेला किंवा हिंदू धर्माच्या विरुद्ध लढवल्या गेल्या. पण जी मुंबईमध्ये जी महानगरपालिकाची निवडणूक आहे ती मराठी या एकाच विषयावरती लढवली जावी की जेणेकरून मुंबईमध्ये मराठी माणसाचं अस्तित्व टिकून राहील. आपण पाहतात की 1990च्या आसपास मुंबईमध्ये मराठीचा टक्का हा जो 60-65% पर्यंत आला होता, तो आत्ता किती आला असेल त्याचं नेमका आकडा नाही. आणि असं नको व्हायला की मुंबईतून टक्का घसरत घसरत होऊन मुंबईमध्येच मराठी हे अल्पसंख्याक होऊन जातील. अल्पसंख्याक म्हणजे कमी होतील आणि कालांतराने असं म्हणता येणार, असं पण आपल्याला ही अतिशयोक्ती माझी ठरू नये. ही ईश्वरचरणी प्रार्थना आहे की मराठी माणूस हा मुंबईमध्ये राहत होता असं बोलण्याची एक वेळा पाळी येऊ नये. त्यामुळे येणारी जी मुंबई महानगरपालिका आहे ही मराठी आणि महाराष्ट्रीयन यावरतीच निवडणूक लढवली जावी, मग तो महापौर कोणत्याही पक्षाचा हो. म्हणून मी आत्ताच आवाहन करतो राजसाहेब ठाकरे यांना, आपण आपले जे सगळे उमेदवार आहेत ते मराठी उमेदवार उभे करावे आणि पुन्हा भले शिवसेना शिंदे गट यांच्याबरोबर हातमिळवणी करून आपण आपले मॅक्झिमम नगरसेवक किती कसे निवडून येतील आणि पुन्हा मुंबई महानगरपालिकेवरती मराठी चेहरा कसा बसेल याची काळजी घ्यावी लागेल. मित्रांनो, आपण पाहिले आता जोर सोशल मीडिया तुम्ही पाहिला तर केमछो केमछोचाच नारा आता मुंबई महानगरपालिकेमध्ये घुमणार काय असं वाटायला लागलं आहे. त्याच्यामुळे मराठी माणसानं जागं राहा, ही रात्र भरायची आहे आणि आपण सतर्क राहून तो कोणत्याही पक्षाचा असू दे, मुंबई महापालिकेमध्ये मराठी हा नगरसेवक निवडून आपल्या वार्डातून निवडून असं मी एवढंसं आवाहन करून इथेच हा व्हिडिओ समाप्त करतो. असेच वेगवेगळे विषय आपल्यासमोर आणण्यासाठी माझ्या Guravki चॅनलला आपण सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.